भेटायला गेले. आई आणि बाबा दोघांचेही डोळे गेलेले होते. विठ्ठला विठ्ठला. दोघांचेही डोळे गेलेले होते. वैद्याने सांगितलं होतं, तुमची आई आणि वडील यांच्या डोळ्याला लावण्याकरिता आम्ही औषध देतोय, परंतु सूर्योदय होईपर्यंत यांनी डोळे उघडले नाही पाहिजेत आणि जर डोळे उघडले तर काहीही होऊ शकतं. आई एका मांडीवर आहे, वडील एका मांडीवर आहेत. अशा परिस्थितीमध्ये देव आले आणि देव आले, दारामध्ये उभे राहिले आणि भक्त पुंडलिक रायांना म्हणतात, अरे पुंडलिका, मी जगाचा मालक तुला भेटण्याकरिता आलोय. आणि हे जेव्हा सांगितलं तेव्हा भक्त पुंडलिकाने त्या जगाच्या मालकाला सांगितलं, मी माझ्या आईची आणि वडिलांची सेवा करत आहे आणि सेवा करत असल्या कारणाने जोपर्यंत सूर्योदय होत नाही तोपर्यंत तू इथेच थांब. आणि कशावर थांब? जवळच एक वीट होती, ती वीट देवांच्या बाद देवांकडे भिरकवली आणि देवांना सांगितलं, तुम्ही या विटेवर उभे राहा. सूर्योदय झाला, भक्त पुंडलिकांच्या आई वडिलांना गुण आला, त्यांना दिसू लागलं आणि भक्त पुंडलिक उठले, देवांजवळ गेले आणि देवांना सांगितलं, तुम्ही माझ्याकरिता रात्रभर उभे राहिले. देवांनी सांगितलं, पुंडलिका, मी तू तुझ्या आई वडिलांची केलेली सेवेवर प्रसन्न आहे, माग काय मागतो ते. तेव्हा भक्त पुंडलिकाने सांगितलं, देवा, माझ्यासारखे जे जड जीव येतील त्यांचा तू उद्धार कर. आणि भक्तांकरिता दिलेल्या शब्दाखातर पंढरपूरचे पांडुरंग पंढरपूर या ठिकाणी विटेवर उभे आहेत. विठ्ठला विठ्ठला. आणि हे पंढरपूरचे पांडुरंग परमात्मा स्वरूप असलेले, सत्य स्वरूप असलेले विटेवर उभे आहेत. आणि ह्या देवाचे ज्ञानेश्वरीच्या दहाव्या अध्यायामध्ये आपण जो अकरा भाव बघितले त्या भावानुसार ह्या पंढरपूरच्या पांडुरंगाला असं वाटतं, माझे भक्त मला भेटायला येतात, मी त्यांच्याकरता काय करू. हे पंढरपूरचे पांडुरंग भक्तांकरता कुठल्याही तराला जातात. माझ्या भक्तांना कोणी जर त्रास दिला मला सहनच होत नाही.
आणि जेव्हा शुद्ध अंतकरणाने आपण पंढरपूरच्या वारी करतो तेव्हा तेच देव म्हणतात, तुम्ही मला भेटायला येता या. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. पतित पावन मी तो आहे खरा, तुमच्यानी बरा दिसत असे. तुम्ही जाता गावा हुरहुर वाटे माझ्या जीवा, भेटायला केदवा मज लागी. धावून या देव गला घाली मिठी, स्पुंदुनी स्पुंदुनी गोष्टी बोलत असे. तिन्ही त्रिभुवनी मज नाही कोणी, सांगत असे चक्रपाणी नामयासी. म्हणजे नामदेव महाराजांना सांगत असताना देव म्हणतात, तुम्ही भक्त मला भेटायला येता. आषाढी आणि कार्तिकीला मला माझे भक्त भेटायला येतात आणि ते भेटायला येत असताना माझं मन भरून येतं, रडू येतं. तुम्ही जेव्हा गावाला निघून जाता त्यावेळेस मला रडक्या स्वभावात नामदेव महाराजांजवळ जातात देव आणि म्हणतात, पुन्हा कधी मला मला भेटायला याल. आणि असा असलेला आपला पंढरपूरचा पांडुरंग आषाढी आणि कार्तिकी या वारीकरिता आपण त्यांना भेटायला जावं. आणि हा पंढरपूरच्या पांडुरंगाचे जे आपण दहा स्वभाव सांगितले ते स्वभावाच्या तत्वानुसार त्याला असं वाटतं तुम्ही मला यावं, भेटावं, मला आलिंगन द्यावं.
आषाढी कार्तिकी विसरू नका.
आणि आलिंगन दिल्यानंतर बघा परमात्म्याचा भाव बघितला. आता साधू संत बघा, या पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती करण्याचा मार्ग जे ज्ञानेश्वरीचे लेखक आहेत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म म्हणजेच निवृत्तीनाथ दादा, सोपानदेव, ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताबाई यांचा जन्म झाला. शके बाराशे पंच्याण्णव निवृत्तीनाथ दादा.